नमस्कार मित्र, आवडी भाग 5. श्रावणाला आरंभ झाला. आवडीच्या अंतरीची कळ वाढत होती. आता पळून भागणार नाही, दुःखाच्या खाईत जाऊनच बसलं पाहिजे या विचारानं तिच्या मनाची काहिली होऊ लागली आणि सरणावर चढावं तद्वत ती पुन्हा बोरगावला आली आणि जळत पेटत कुढत रडत नांदू लागली. रोज दिवसभर राबून रात्री माळीवर जायचं आणि त्या बंद खोलीत स्वतःला कोंडून घेऊन तळमळत पडायचं. हा क्रम पुन्हा सुरू झाला. सासू बावचळली होती. अर्धा वैशाख आणि संपूर्ण ज्येष्ठ गेला. आवडी माहेरी जाऊन आली, पण नातवंडाचं तोंड दिसण्याचं काही चिन्ह दिसत नाही. एकाच घोटाळ्यात ती पडली होती. एखाद्या दिवशी आवडी मारणार, नक्की मारणार. आज नाही उद्या मारणार. उत्तमच्या शेजारी ती फार दिवस जगणार नाही असं भगवंतरावाला वाटत होतं. रोज सकाळी आवडी माळीवरून सही सलामत खाली येताच तो सुटकेचा निश्वास टाकीत होता. आणि आवडी हसत नव्हती, कुणाकडं पाहत नव्हती. तिचं मन वाराहुरा झालं होतं, पण ती नांदत होती. एकदा अचानक धनाजी रामोशी वाड्यात आला. भगवंतराव सोप्यात बसला होता, त्याच्या समोर बसला. तो संधी शिपाई म्हणून कामावर रुजू झाला होता. त्याला पाहताच आवडी विस्मयचकित झाली. त्यानं चोरून एकदाच पाहावं म्हणून तिचा जीव आतुर झाला. परंतु धनाजीनं आवडीकडे पाहिलं नाही. आपलं काम होताच तो निघून गेला आणि आवडी निराश झाली. नंतर तिला समजले, धनाजी याच गावचा असून तो सनदशीर शिपाई आहे. गावात त्याचा बोलबाला असून मोठमोठी माणसं त्याला मान देतात. आवडीला आनंद झाला. मग रोज ती त्याची वाट पाहू लागली. तो काहीतरी कामानिमित्त वाड्यात आला की ती बावरू लागली. चौकटीत येऊन नाहीतर घरच्या फटीतून पाहू लागली. धनाजी अधूनमधून वाड्यात येत होता. त्याला पाहताच आवडी स्वतःला विसरत होती. तिची चोरटी नजर त्याला पाहून लाजत होती. तो गेला की ती खिन्न होत होती. तो दिसला की तिच्या कोळपलेल्या मनाला नवी पल्लवी येत होती आणि जगण्याची इच्छा दृढ होत होती. नाथाच्या जत्रेत भेटला तसा एकदा धनाजी भेटावा म्हणून ती देवाला नवस करत होती. कार्तिक महिना होता. भाद्रपदात आपट्याच्या झाडाखालून उठलेली थंडी वाढत होती. धरणी शांत होती. नवी पिकं, नवी फुलं, नवी फळं यांनीतला बहर आला होता. ती सुंदर आणि रम्य दिसत होती. तिची तुलना आवडीशीच करता येत होती. फरक एवढाच होता की धरणी शांत होती आणि आवडी कढत होती. कार्तिकात बोरगावची जत्रा भरली होती. गाव सर्व दुःख विसरला होता. गावात माणूस मावत नव्हता. भगवंतरावांची धावपळ वाढत होती. भर दुपारी आवडी एकटीच घरातून निघाली. पेठेनं सरळ कासाराडीला गेली. हिरवीगार काकणं भरून परतली आणि फिरत फिरत पाराखाली आली आणि चमकून गपकन थांबली. तिच्यासमोर धनाजी उभा होता. भरपूर उंची, तेच पिळदार शरीर, तोच रसरशीत चेहरा, हाती लखलखीत कुऱ्हाड, हे सर्व पाहून आवडी दंग झाली. तिची तरल नजर त्याच्यावर स्थिर झाली. दोन नजरा टक्करताच आणि दोन नजरा टक्करताच ती बावरली. कुदकन हसली आणि मग लाजली. कसं काय, बरं आहे का? धनाजीनं विचारलं. आणि मान तिरपी करून दाताखाली ओठ धरून आवडी नकारार्थी मान हलवीत म्हणाली, नाही. का, काय झालं? केसानं गळा कापला. कोणी? कसायाने. मला समजलं नाही. कसं सांगू? का, सांग की. आता नाही, मग कधीतरी. बरं, जाते मी. हो, जा. आवडी खाली मान घालून निघून गेली. त्या दिवसापासून आवडीला धनाजीचं वेडच लागलं होतं. धनाजीही काहीतरी काम काढून वाड्यात येत होता. तो आला की आवडीला जीव भरत होता. तो दिसावा म्हणून ती खुळी होत होती. एक नाजूक ओढ सारखी वाढत होती आणि हळूहळू तिचं मन नवं स्वरूप घेत होतं. एका सकाळीच आवडी आपल्या बंद खोलीतून खाली आली. स्वयंपाकाला लागली. तो सासूने येऊन खोटंच सांगितलं. म्हणाली, आज उत्तम नदीकाठच्या शेतात गेला आहे. मी जाताना त्यानं जेवण घेऊन आवडीला पाठवा असं सांगितलंय. तवा बाई तूच जा बरं. आवडीनं जेवणाची पाटी घेतली आणि नदीकडे निघाली. न्याहारीचा वकूट होत होता. सूर्याची किरण शांत आणि शीतल वाटत होती. नदीकाठी धुकं दाटलं होतं. नदीच्या काठी असलेल्या शेवऱ्यांवर धुक्यांचे ढग रेंगाळत होते. आवडी निऱ्यांचा घोळ डाव्या हाती धरून निघाली होती. तिच्या पायाखालची वाट एक मैल दाट शेवऱ्यातून गेली होती. ती निर्जन वाट शेवऱ्यांच्या गर्दीतून वाकडी तिकडं वळणं घेत गेली होती. आवडी घाईनं चालत होती. निरांचा घोळ तिनं उचलून धरल्यामुळे तिच्या गोऱ्या पोटऱ्या उघड्या पडल्या होत्या आणि ती वाड्यातील कुंद वातावरणातून त्या मोकळ्या हवेत पाय उचलित होती. तिला उत्तमची ओढ नव्हती, गरज नव्हती. उलट ती त्याचा द्वेषच करीत होती. फक्त आज मोकळ्या जगात, मोकळ्या वातावरणात घडीभर चालाय मिळतंय म्हणून ती चालत होती. आणि आणि त्या दाट शौर्यात पुढून धनाजी आला. त्याला पाहताच ती गपकन थांबली. धनाजी तिच्या पुढे येऊन म्हणाला, सकाळीच कुठं? जेवण घेऊन. सांग, कुणी गळा कापला? इथं आणि वाटेवर? बरं, चल बाजूला. धनाजीनं तिचा हात धरून तिला बाजूला नेली. तेव्हा त्या स्पर्शानं, त्या गोड आक्रमणानं आवडी पुलकित झाली. लाजेनं तिचे गाल लाल झाले. तिच्या गालांवर पहाट फुलली. पुरुष असावा तर तो असा असावा, धैर्य असं असावं, स्पर्श असा असावा असं म्हणत सुकाणू नेईल तिकडे नाव जावी तशी ती धनाजीबरोबर गेली. एका जागी दाट शौर्यात बसली आणि जीवनात घडलेला तसरो प्रकार तिनं सविस्तर सांगितला. म्हणाली, मला जगायचं आहे. कसं? तुमच्यासारखं. ठीक, जा आता.
मी उद्या येईन, मला इथंच भेटा. बरं, नक्की? हो, नक्की. धनाजी गावाकडे गेला आणि आवडी शेताकडे चालू लागली. ती स्तंभित झाली. ती इतकी जवळ येऊन इतकं बोलून तरीही त्यानं स्वतःला आवरलं. मी मुळीच प्रतिकार केला नाही. मी त्याला नाही म्हणणार नव्हते. उलट तो नेईल तिकडे गेले, त्याच्या शेजारी बसले, बोलले, पण त्यानं मला छेडली नाही. छेडून तरी पाहायची होती, पण तेही नाही. गुमान गेला याचा अर्थ तो शहाणा आहे, विचारी आहे, पण तो आघोरी नाही, आधाशी नाही. त्याच्या जागी जर एखादा उपाशी लांडगा असता तर त्यानं आता मला पिळून काढले असती, गिळून टाकले असते. पण धनाजी तसा नाही. ती धनाजी धनाजी करीत शेतात गेली. उत्तमला जेवण दिलं आणि धनाजीचाच विचार करत परत आली आणि सासूला खोटंच म्हणाली, मला त्यांनी रोज सकाळी न्याहारी घेऊन ये असं सांगितलं आहे. सासूला बरं वाटलं. दोघांचं मन मिळालं या आनंदानं ती हुसळत गेली. दुसऱ्या दिवशी सकाळीच आवडी न्याहारी घेऊन निघाली. शौर्यात धनाजी भेटला. त्याच्याबरोबर वाट सोडून बाजूला बोलत बसली आणि उठताना त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली, बरं जाऊ आता. हो जा. नक्की जाऊ. तिचं काळीज धडधडू लागलं आणि तिची ती अवस्था पाहून धनाजी म्हणाला, आवडी काय? मला तुपासाठी पत्रावळ चाटणं पसंत नाही. मग ती चकित होऊन उद्गारली, मला तूपनी पत्रावळ दोन्ही हवं. तो खिन्न होऊन पण निर्धारानं बोलला. आवडी म्हणाली, ठीक आहे, दोन्ही मिळतील. तिने निर्धारानं सांगितलं. धनाजी चमकून म्हणाला, कसं? आता पाहत राहा असं म्हणून ती उठली आणि शेताकडे गेली. त्याची ती इच्छा पाहून, त्याचा तो निर्धार पाहून ती दिपली होती. ती मनात ठरवीत होती, मी उष्टी पत्रावळ नाही हे त्याला माहीत असूनही तो अचल आहे. त्याला माझ्या देहाचा संपूर्ण कब्जा हवा आहे. मी दोन दरडीवर लोंबकळणं त्याला पसंत नाही नि हे त्याचंच खरं आहे. त्याला जर माझ्या देहावरची मालकीच हवी आहे तर मी का देऊ नये? ती मी देणार. मग त्यात काय होईल ते हो. आवडीनं चालत चालत निश्चय केला. दिवसानं दिवस रेटले. आवडीच्या मनानं तिला कणखर केली आणि एके दिवशी आवडीनं उभ्या गावाला जबरदस्त धक्का दिला. प्रत्येक माणसाला तिरीमिरी आली. प्रत्येक माणूस दुसमटला. कपाळावर हाणून घेत म्हणू लागला, आताईच्या आईला या आवडी रामोशाचं घर की शिरली. गाव भडकला. पाटीलाळी तरकटली. भगवंतरावांची पोरं वेडीपिशी झाली. गावातील तरणेगडी वेडे झाले. टापरी बांधून कुऱ्हाडी घेऊन आता खूननी फाशी एवढंच बोलू लागले. भगवंतराव ठसाठसा रडू लागला, मिशा तोडू लागला. आवडीची सासू आकांत करीत होती. सून गेली, आबरू गेली म्हणून धडका घेत होती. उत्तम हवालदिल झाला होता. त्याचे चार भाऊ आवडी आवडी करत होते. गावात वातावरण तप्त झाले होते. हत्यारं नाचत होती. महादेवराव मुळीक बंदुकीची नळी साफसूफ करून काडतुसं मोजित होता. नारू पाटील बरच्या घेऊन फिरत होता.
आवडी धनाजीचं घर शिरली हे ऐकून तांदळवाडी तर भयान परिस्थिती निर्माण झाली होती. तात्याबा डोकं आपटून घेत होता, बयाबाई रडत होती, नागूच्या मस्तकात आग पेटली होती. तुझ्या घराण्याला काडी लागेल हा बोल आवडीनं खरा केला म्हणून तो वेडावला होता. सूड सूड ओरडत होता. आवडीनं सासर आणि माहेर या दोन्ही आघाड्यांवर एकाच वेळी लढाई पुकारली होती. दोन्ही गावातील लोकांच्या मनात वनवास पेटला होता. बोरगावचे लोक गावात रणभैरी झाले होते, पण रामोशांशी लढणं सोपं नव्हतं. प्रत्येकानं आवडीचा नष्टावा करण्याचा निर्धार केला होता. परंतु त्याचवेळी त्यांच्यापुढे बाका प्रसंग उभा राहिला होता. रामोशे ऐकणार नाहीत, त्यांच्याशी झुंज देणं कठीण आहे. धनाजीची कुऱ्हाड आणि त्याची जबर भावकी यापुढे गावाचं काहीच चालणार नाही हे सर्वांना माहीत होतं. आणि आवडीनं धनाजीकडे राहणंही त्यांना पसंत नव्हतं. एकूण धरलं तर चावतं, सोडलं तर पळतं अशी गावाची अवस्था झाली होती. कडेकपारीतून निघालेली एखादी नदी अखेर महासागराला जाऊन मिळावी तद्वत आवडी धनाजीच्या जीवनात एक झाली होती. चिरेबंदी वाडा, पाटीलकी, दौलत, सासर, माहेर, गणगोत सारं सारं सोडून ती धनाजीकडे गेली होती आणि सुखाच्या सागरात शांत झाली होती. तिचं मन शांत झालं होतं, तिचं कुडणारं हृदय संतुष्ट झालं होतं आणि तिच्या आशेला नवा मुगारा आला होता. धनाजीच्या जीवनातला सर्व काही मिळालं होतं. ती हसत होती, फुलत होती आणि पूर्ववत डोलत होती. काजळी झडलेल्या ज्योतीप्रमाणे आता ती सतेज दिसत होती. तिच्या डोळ्यात नवा आनंद अवतरला होता आणि धनाजीच्या नजरेखाली तिला नवा बहर आला होता. धनाजी वाचून तिला चैन पडत नव्हतं. तो दृष्टीआड होता. तिचं खुळं मन अधिकच खुळं होत होतं. ती बावरत होती. तो समोर आला की ती खुदकन हसत होती. ती सुंदर आवडी धनाजीवरून जीव ओवाळून टाकीत होती. परंतु बोरगावचे लोक धनाजीच्या जीवावर उठले होते. अगदी निर्वाणीचा विचार करीत होते. काहींचं मत होतं की रामोशांशी लढलं पाहिजे, त्यांना मारलं पाहिजे, रामोशांची घरं जमीनदोस्त केली पाहिजेत, त्यांच्यावरून गाढवांचा नांगर फिरवला पाहिजे, तरच आवडी रामोशांच्या घरातून निघेल आणि पाटलीन रामोशाचं घर शिरली हा कलंक दूर होईल, मग आवडीला कुत्र्याच्या मौतीनं मरण येईल. परंतु काहींचा याला विरोध होता. ते म्हणत होते की असं करणं गैर आहे. 50 रामोशी म्हणजे मेंढरं नव्हेत, जात झुंजार, ते हटणार नाही, कटून मरेल पण पळून जाणार नाही. 50 रामोशी ठार करायचा म्हणजे 100 मुडदा पडला पाहिजे. एका आवडीसाठी 100ांची कत्तल होणं महाभयंकर आहे. शिवाय आवडी गेली ती काही सुखाने गेली नाही, माजलीनी पळाली असं म्हणता येणार नाही. भगवंतरावांचा उत्तम काय चांगला होता, त्याला फेफरं येत होतं. फेफरं आलं की त्याच्या हाती जे लागेल त्याचा तो बुकना करतो हे का भगवंतरावाला माहीत नव्हतं?
माहीत होतं, परंतु त्यानं आपलं खोटं नाणं वठवलं आणि देखणी सून केली. ती उत्तमचा वेळ बघून पळाली. तिच्यासाठी कुणी मरावं? खुनाखुनी करून कायदा हाती का घ्यावा? हे काय मोगलाई आहे? जर उद्या 10-5 खून झाले तर सरकार उभा गाव धारवर धरेल, गाव चोपून काढेल. म्हणून पाटलानं जे काही करायचं ते कायद्यानं करावं, रामोशांवर खुशाल खटला भरावा. परंतु धनाजीवर खटला भरणं म्हणजे स्वतःच्या बेइज्जतीचा डंका वाजवण्यासारखा आहे असं भगवंतरावाचं मत पडलं. त्यानं तिसराच मार्ग काढला, तो म्हणजे गाव पंचायत बसवून तिथे या प्रकाराचा शेवट करावा. हे म्हणणं सर्वांना पटलं आणि एके दिवशी चावडीपुढं गाव जमला. गावातील शहाणी करती आणि बोलकी माणसं आली. आवडीचा खटला ऐकण्यासाठी उभा गाव लोटला आणि रामोशांना बोलावणं गेलं. फक्त एकट्या धनाजीनं बोलायचं आणि बाकी लोकांनी हत्यारं सांभाळायची असा विचार करून सर्व रामोशी एका जीवानं चावडीपुढं आले. रामोशांची हत्यारं पाहून पुष्कळ गावकरी दचकले होते. वातावरण तापले होते. निरनिराळी टोळकी निरनिराळे अड्डे करून बसले होते. बोलके पुढे सरकले होते आणि पदरी दमडी नसेल त्यानं बाजारात जाऊ नये असा दूरचा विचार करून न बोलणारे दूर बसले होते आणि बोलणारे काय बोलावे या फिकिरीत पडले होते. प्रश्न नाजूक होता. आवडी स्वतः धनाजीकडे गेली होती. मग त्याचा काही गुन्हा नसता त्याला सोळावर चढवावा की धनाजीची बाजू घेऊन पाटलाला दुखवावा अशा भयंकर पेचात कित्येक पडले होते. तर कित्येकांना अशी चिंता पडली होती की मारणाऱ्याचा हात धरता येतो पण तोंडातून गेलेला वाकडा शब्द अडवता येत नाही. आपल्या तोंडून जर एखादा वाकडा बोल गेला, रामोशी तरकटून दणकादणकीला प्रारंभ झाला तर आपल्या पाठीवर कोणीच उठणार नाही. उलट तूच लेका वाकडं बोललास अशी फोडणी देऊन मोकळे होतील, आपलं भुसकाट पडेल. कोणीच काही बोलेना. असं पाहून अखेर भगवंतराव पाटलांना आरंभ केला. रामोशांवर करडी नजर रोखून तो म्हणाला, ऐका मंडळी, आमचं म्हणणं एवढंच की अशी कबावत आमच्या गावात कवाच पैदा झाली नव्हती. म्हणजे पाटील घराण्यातली बाई रामोशाचं घर शिरली नव्हती. तर रामोशांनी ह्याचा विचार करावा, जळात राहून माशाशी वैर करू नये. मग काय करावं तेही सांगा, धनाजीनं सवाल केला. पाटील म्हणाला, तुम्ही आवडीला घरात ठेवू नका. या आवडी म्हणजे ईख आहे, आमचं नाक हाय आणि या पांढरीची आबरू हाय. आणि हे बी डोसक्यात घ्या की आवडी म्हणजे रामोशाचं मरान बी हाय. आम्ही शेंबडासाठी नाकच कापून टाकू, सोडणार नाही. हे ऐकून धनाजी उठला, म्हणाला, ठीक, मी आवडीला हाकून देतो. भले असा वळणावर ये. सर्वांनी माना डोलावल्या, सर्व चेहरे रुंदावले. रामोशी लगेच टरकला म्हणून माना ताट झाल्या आणि धनाजी पुन्हा म्हणाला, पण माझा एक सवाल आहे, मी हाकून दिलेली आवडी तुम्ही घरात घेणार का? तसं कसं? पुन्हा गाव दचकला. एकापाठी एक आवाज उठू लागले, नाही बरं, हे नाही पटणार, असं गैर बोलू न ग, गैर वागलास आता भानावर ये. आणि पाटील आळी ओरडली, तू तिला हाकून दे.
आणि भगवंतराव गरजला, आवडीवर आमची मालकी आहे म्हणून तुम्ही तिला घरात घेणार का? धनाजीनं पुन्हा विचारलं. आवडीचा धीर किंचाळला, ते तू नका सांगू. आवडी म्हणजे बाटलं भांडं आहे, त्या घरात कोण घेणार? तू तिला हाकून दे, मग आम्ही तिचं काय बी करू, तिला मारू जाळू नाहीतर पुरू. खबरदार, धनाजी संतापून म्हणाला, आवडीला मारायची जाळायची भाषा करू नका. जर तुम्ही तिला घरात घेणार नाही तर तिला माझ्याच घरात राहू द्या. भले सयाजी देशमुख दोन पावलं पुढे गेला, किंचित वाकला, एक हात कमरेवर ठेवून म्हणाला, आज आवडी तुझं घर शिरली, उद्या गावच्या साऱ्याच बायका तुझं घर शिरतील्या. मग आम्ही काय करावं रे शेन्या, का बोंबलावं? त्यानं उजव्या हाताची मूठ उलटी करून हळूहळू बोंबलून दाखवलं आणि गाव पुन्हा खवळून ओरडू लागला, आवडीला हाकून दे, घरात नका ठेवू, नाहीतर मरशील, रामोशी बियाला उरणार नाही. गावानं धनाजीवर शब्दांची दगडफेक आरंभली. त्या गोंगाटानं तो वैतागला आणि साऱ्या गावाच्या गलक्यावर मात करील असा आवाज चढवून म्हणाला, मी तयार आहे, कत्तल होऊ दे. आवडी दौलतीच्या ढिगावर ठोकर मारून माझ्या गरीबाच्या घरी आली आहे, ती माझा देव आहे. मी तिला मडक्याड करणार नाही, तिला अंतर देणार नाही. मी तिला घराबाहेर काढली, तुम्ही त्या सोन्यासारख्या आवडीला जिवंत जाळाल, तिच्या तोंडावर थुंकाल, तिला कुत्र्याच्या मौतीनं माराल. आता ती आवडी माझ्याच घरी राहणार आणि मरूनच त्या घराबाहेर पडणार. तुम्ही 100 या, 200 या, 1000 जमून या, मला कवा बी गोळी घाला, नाहीतर माझ्या कुऱ्हाडीखाली कणकं व्हा. भीमोडाच्या भीतीनं खचून जाणारी अवलाद नवं. मी आवडीच्या मानेवर मान तोडून घेऊन मारणार. धनाजीनं गावावर जणू तोफखानाच लागला. मी मी म्हणणाऱ्यांची बोलणाऱ्यांची दानादान उडाली. धनाजी मागं 50 कुऱ्हाडी तळपल्या. गावाची मती गुंग झाली. आता लोकांनी घोंगडी झटकली. हा अडदांड जात ऐकणार नाही, चला असं म्हणून लोकांनी घरं गाठली. आवडीचा जीव सूचित नव्हता. ती धनाजीची वाट पाहत होती. गावात हाणामारी होईल म्हणून ती भ्याली होती. पण धनाजी येताच तिला आनंद झाला. ती हसली. ती धनाजीला घरात नेऊन म्हणाली, काय म्हणाला गाव? गाव म्हणाला आवडीला हाकून दे. मग तुम्ही काय उत्तर दिलं? 4 दिवस थांबा. मग काय 4 दिवस? खोटं. मग जा आणि गावाला विचार. हा, मी आणि गावाला विचारू? आवडी दोन पावलं मागं सरून म्हणाली, नाही गो बाई, मी जाणार. नकट्यापुढं नाक खाजवाय कोण जाईल? मग गप्प बस, धनाजी म्हणाला. तरी पण सांगा की, तिनं आग्रह केला. आणि धनाजी तिला जवळ घेऊन म्हणाला, मी गावाला उत्तर दिलं की आवडी माझ्या घरात आली, ती म्हणूनच माझ्या घराबाहेर जाईल.
खरं आहे तुमचं. आवडीला आनंद झाला. ते अभिमानानं म्हणाली, माझ्या मनातलं उत्तर दिलं. खरंच आवडी या घरातून मरूनच बाहेर जाईल. तुम्ही मला हाकून द्यावी, मी ना सासरी ना माहेरी, वनवासी होऊन हिंडावं आणि त्या घरंदाजाने मला मारावं म्हणून ते म्हणतात की आवडीला हाकून दे, असं म्हणून ते रडू लागले. तिची ती मनस्थिती पाहून धनाजीला भडभडून आलं. त्यानं हळूच तिला जवळ ओढून तिचे डोळे पुसले आणि म्हणाला, ऐक, मी आवडीच्या मानेवर मान तोडून घेऊन मरेन असं मी गावाला उत्तर दिलंय. तू पुन्हा रडायचं नाही, हसायचं, हस बघू. तशी आवडी हसली, खुदकन हसली. क्षणात पुन्हा टवटवीत झाली. निराशेनं काळजाला चटका बसताच डोळ्यात वितळलेला ढग वर्षून संपला आणि त्या डोळ्यात आनंद भरला. धनाजीची ती नेकी, प्रीत करण्याची झुंजार रीत पाहून ती सुखावली. आपण पुन्हा पुन्हा जन्म घेऊन याच्या पायाशी जगावं, मरावं असं तिला वाटू लागलं. बंडखोर आवडी चार अश्रू ढाळून मोकळी झाली. ज्यांनी आपल्याला फसवलं, आयुष्याचं वाटोळं केलं, त्यांच्या दृष्ट इब्रतीचं कोळसं करीत आपण असंच जगणार असा तिनं निर्धार केला. धन्यवाद.